निपाणीच्या कृतज्ञ स्नेह मेळाव्यामध्ये मानकापूरचे सरपंच श्री सुनील माकाळे यांचा महाराष्ट्राचे माजी मंत्री श्री जयंत पाटील यांच्या शुभहस्ते आज सोळा एक दोन हजार चोवीस रोजी सत्कार. निपाणी मतदारसंघाचे युवा नेते श्री उत्तमदादा पाटील यांच्या नेतृत्वात आज निपाणी म्युनिसिपल हायस्कूलच्या पटांगणावर देशाचे महान नेते श्री शरद पवार यांच्या खास उपस्थितीमध्ये आज कृतज्ञता स्नेह मेळावा पार पडला. संपूर्ण निपाणी मतदारसंघातून श्री उत्तमदादा यांच्यावर प्रेम करणारी जनता आणि माय भगिनी लाखोंच्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये श्री उत्तमदादा पाटील यांनी निपाणी मतदारसंघातील विविध समस्या आणि जनतेची होत असलेली कुचंबना, नॅशनल हायवे नंबर चार मांगूर फाटा येथे जे भराव ब्रिज होत आहे त्यामुळे निपाणी मतदारसंघ आणि कागल मतदारसंघातील गावातील पुराचा फटका बसणार आहे. त्यामुळे येथील भराव ब्रिजचे काम थांबवून पिलर टाकून ब्रिज व्हावा अशी मागणी केली. तसेच निपाणी मतदारसंघातील विविध समस्या आपल्या भाषणातून आपल्या नेत्यांना सांगितल्या. या भरगच्च अशा कार्यक्रमांमध्ये मानकापूरचे सरपंच श्री सुनील माकाळे यांचा महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री श्री जयंत पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. देशाचे महान नेते श्री शरद पवार यांनी उत्तमदादा पाटील यांना पाठिंबा देत मी कायमपणे उत्तमदादांच्या पाठीशी आहे असा शब्द उच्चारतच टाळ्यांचा उत्स्फूर्तपणे आणि मोठ्याने कडकडाट झाला. या बातमीची लाईव्ह अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार निपाणी यांनी.
या अगोदर सुद्धा साहेब कोणीही प्रयत्न केले, मी स्वतः गडकरी साहेबांना जाऊन त्या ठिकाणी भेटून हा प्रश्न त्यांच्या पुढे मांडलो होतो साहेब. अनेक लोकप्रतिनिधींनी सुद्धा मांडले, परंतु त्याकडे सगळ्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही लक्ष घालावं असं सगळ्यांची त्या ठिकाणी मानसिकता आहे. कारण आपण बोलला तर निश्चित रूपी गडकरी साहेब त्या ठिकाणी लक्ष घालून त्याच्यावर काहीतरी तोडगा काढतील असं सगळ्यांना ठाम विश्वास या ठिकाणी आहे. तो एक प्रश्न आहे साहेब. त्यानंतर आमच्या भागामध्ये दोनच रयत शिक्षण संस्थेचे संस्था आहेत. एक कुर्लीमध्ये ज्या ठिकाणी आपलं हेलिपॅ हेलिकॉप्टर उतरलं साहेब आणि बाजूला सौंदलगा, हे दोनच रयत शिक्षणचे संस्था आमच्या मतदारसंघात आहेत साहेब. आणि कुर्लीची इमारत पूर्ण जीर्ण झालेली आहे हायस्कूलची साहेब. त्याकडे आपण एक जरा झुकतं माप आम्हाला कर्नाटकातल्या दोन्ही संस्थांना द्यावे अशी नम्र विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. त्याच पद्धतीनं या सगळ्या गोष्टींचं मी उल्लेख करत परत एकदा निवडणूक झाल्यानंतर आपण
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.